हे बघा, आम्ही थोडंसं नटून थटून कसे सगळे बाहेर चाललो होतं. घरात खूप सारं बोर होतं आणि करमत पण नव्हतं. तर मग श्रीचे पप्पा म्हणले, चला असंच तुम्हाला चहा प्यायला घेऊन जातो. तर एवढी मोठी कमाल श्रीच्या पप्पांची की बापरे, एवढं मला चक्क नवल वाटलं. एवढ्या लांब आणलं की मला वाटलं आज जेवण करायला हॉटेललाच घेऊन जातील, पण काय म्हणलं डोंगराच्या कडेने तर चाललो होतो. मला वाटलं होतं आम्ही हॉटेलकडेच चाललो होतो, पण नाही नाही तसं काय नव्हतं. परत गे पुढं गेल्यावर मला कळलं माझा तो गैरसमज होता. ते श्रीच्या पप्पांनी दूर लगेच केला आणि श्री पण मस्त खेळत होती, ते चालू होतं. आणि खूप दिवस झाला असं आम्ही एकदम शांतपणे असं टू व्हीलरवरती गेलो नव्हतं. तर म्हणलं चला असंच लॉंग ड्राईव्ह होईल आणि चहा पण पिऊन बाहेर येतो. तर गेलो चहा प्यायला, पण श्रीच्या पप्पांनी चक्क आम्हाला आठ किलोमीटर फिरवलं. जोक नाही, असे आठ किलोमीटर फिरवलं. आणि मी आधीपासून म्हणत होते की बाबा आपल्या घरापाशी भरपूर स्टॉल आहेत, आपण तिथे चहा पिऊ, पण नाही, आम्हाला अजून बाहेर कुठेतरी चहा प्यायचा होता. तर जाताना एवढं ट्रॅफिक लागलं की चक्क मला पश्चाताप आला, बाबा यार ह्यांच्यासोबत उगीच बाहेर आले मी चहा प्यायला. दोन मिनटं लागलं असतं मला घरात चहा बनवायला, पण असं वाटत होतं बाहेरचं जरा थोडंफार चहा पी पिऊ आणि थोडासा नाश्ता वगैरे करू. तर म्हणलं ठीक आहे चला जाऊ द्या. ट्रॉफिक लागलं आणि ट्रॉफिकमध्ये आम्हाला हे छोटंसं कार्टून दिसलं, ते आम्हाला बोलवत होतं या हॉटेलमध्ये जेवायला. श्रीच्या पप्पांना म्हणलं, पण नाही, श्रीचे पप्पा म्हणले चल चहा पी. मग त्यांनी चहा पाजला आम्हाला फायनली. पण चहा कुठे पाजला असेल, घराच्या जवळ आणून चहा तिथं जिथं स्टॉल आहे मी पहिलं म्हणलं होतं तिथंच आणून पाजला. कसा वाटला आजचा मिनी व्लॉग नक्की कमेंट करून सांगा.